8 दिवसाला पाणी भेटलंच पाहिजे. रायपूरले पाणी भेटावा, रायपूरच्या करताना पाणी मिळावा. आज बुढ्याना आणि म्हाताऱ्या बायांना काय करायचं आणि कुठून पाणी आणायचं?
श्रीमंत ज्या महिला आहे त्या घरी आहे, कारण त्यांच्या घरी बोर आहे. त्यांनी डायरेक्ट घराही बोर नळ घेतलेले आहे. आमच्यासारख्या महिलांनी काय करायचं, कुठं जायचं? नमस्कार, मी अलका पांडुरंग लोखंडे रायपूर या गावाहून आलेली आहे. माझी ही समस्या पाण्याची मांडण्यासाठी मी रायपूरहून इथे आलेली आहे. रायपूर या गावाला 1 ते 1.5 महिन्यात पाणी मिळू शकत नाही. महिलांनी पाण्यासाठी काय करावं, कसं करावं? ज्या महिलाचे पती दारू पितात, त्यांचे लहान लहान लेकरं आहे, त्यांना कामाला जावं लागतं. त्या महिलेला एक हंडा पाणी आणल्याशिवाय ती घराच्या बाहेर पडू शकत नाही. मग यासाठी काय करावं? तर ते पाणी घरात साचलेल्या पाण्यामध्ये जीव झाले, जीव झाले तर मग लेकरं बिमार पडतात. लेकरं बिमार पडल्यानंतर दवाखान्याला पैसा कुठून आणायचा? ह्या सर्व महिला ह्या गरीब महिला आहे. श्रीमंत ज्या महिला आहे त्या घरी आहे, कारण त्यांच्या घरी बोर आहे. त्यांनी डायरेक्ट घराही बोर नळ घेतलेले आहे. आमच्यासारख्या महिलांनी काय करायचं, कुठं जायचं?
आमची समस्या आहे, रायपूर गावाहून एवढ्या जर महिला आलेल्या, एवढे बालगोपाल आलेले पाण्यासाठी, पाणी पुरवठ्यासाठी 8 दिवसाले रायपूर गावाले पाणी याव अशी आमची नम्र विनंती आहे. आज रोजी एवढा इथून जर पैसा जातोय, हे लोक जर खाऊन जर घेतात, गरीब दुबळ्यांना काय करायचं? गरीब दुबळ्यांना पाणी कुठून आणायचं? काल आमच्या इथे मौत झाली, 50 गावच्या 50 गाड्या आल्या, त्या लोकांना पाणी कुठून आणायचं, कुठून पुरवायचं? आज रोजी मळे आहे ना, काट्या कुपाट्या लावल्या, येरीला पाणी भरू देत नाही. कुठं गावात मध्ये कुठं हापशा राहिल्या नाही, होत्या त्या मोडून गेल्या. आज बुढ्याना आणि म्हाताऱ्या बायांना काय करायचं आणि कुठून पाणी आणायचं? हे आमची नम्र विनंती की रायपूरले पाणी भेटावा, रायपूरच्या करताना पाणी मिळावा. आज गरीब दुबळे सगळे, कोणी श्रीमंत आहे कोणी गरीब आहे, आज रोजी शेतांना राबतात, लहान लहान मुलं बुढ्याजवळ ठेवतात, त्या बुढ्याना पाण्याला कुठं जायचं? हे नागट आहे ना पाणी येऊन काढून आणत होते, पण त्याला कुपाट्या सुद्धा लावल्या. आम्ही पाणी पुरवठा कुठून करायचा? 8 दिवसाला पाणी भेटलंच पाहिजे.
मैं मोहम्मद फयाज मोहम्मद एजाज रायपुर गांव का रहने वाला हूँ. हमारे रायपुर गांव में पिछले कुछ सालों से पानी की बहुत ज़्यादा समस्या है. पानी जो है तो रायपुर गांव में 2-2 3-3 महीने पानी मिलता नहीं और शासन ने इसके ऊपर उपाय योजना के अंदर 10 कोटी रुपए जवळपास रायपुर में खर्चा कर चुकी है. बाकी खर्चा होने के बाद आज तक हमारे गांव को पानी नहीं है और खासकर हमारा जो पांगरी फाटे का एरिया है, वहाँ पर तो पाइपलाइन कनेक्शन आज तक जुड़ा हुआ भी नहीं है. 4 कोटी 25 लाख रुपए जल जीवन मिशन 3 कोटी 37 लाख रुपए महाजल योजना और ग्राम पंचायत ने अंदाजन 2 लाख 2 करोड़ के आसपास ग्राम पंचायत ने पैसा खर्चा करी पानी पे, फिर भी पानी दो दो तीन तीन महीने मिलता नहीं. जो पानी आता 2 महीने के अंदर, वो हम लोग एक एक हजार, दो दो हजार लीटर टाकों के अंदर भर कर रखते और 2 महीने उसको पीते. उससे हमारे आरोग्य को भी खतरा है. उसके अंदर जंतु हो जाते वो पानी के अंदर और वो पानी खराब हो जाता. तो आप ऐसी कंडीशन में हम लोगों ने करना क्या? हम न्याय मांगने के लिए पिछले 2021 से यहाँ पर चक्कर लगा रहे. कार्यकारी अभियंता, ग्रामीण पानी पुरवठा विभाग, उनके तरफ, सीओ साहब के तरफ 2 महीने से हमारी चक्करें चालू है. आज तक हमको न्याय नहीं मिला. तो मैं अभी मैं विनती करता हूँ कि सीओ साहब और ग्रामीण पानी पुरवठा कार्यकारी अभियंता साहब से कि हमारे गांव को हर 8 दिन में एक बार पानी दिया जाए और पानी, शुद्ध पानी हमारे गांव को दिया जाए.
मागणी क्या है अभी?
ये इतनी मेरी विनंती है.